हॅलो फ्रेंड, कसा आहे तुमचा अभ्यास? व्यवस्थित सुरळीत असेल ना, असे मी समजते. तर मला कोणत्या ताईंनी कमेंट्स केला, एक दोन तीन ताईंनी, तर त्या ताई तुम्ही म्हणजे तलाठी दोन हजार पंचवीसची आपल्याला जर तयारी करायची असेल तर कोणत्या पुस्तक म्हणजे कोणती बुक रीडिंग करायला पाहिजे, कोणत्या बुकमधून रीडिंग केल्यानंतर आपल्याला हे सक्सेस मिळू शकते का, काय रीडिंग करायला पाहिजे, काय करू नये, तर त्याकरिता मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, कोणते बुक आपण रीडिंग करायला पाहिजे आणि म्हणजे हे हा प्रकाशनच्या समोर म्हणजे त्यांच्या पुस्तकाच्या मला डेव्हलप नाही करायचा, विकास नाही करायचा आहे की मला त्या पुस्तकमधून व्यवस्थित समजते, म्हणजे तुम्हालासुद्धा समजू शकते ना, तुम्हाला अभ्यास करायला सुरळीत होऊ शकते आणि खूप छान पुस्तक आहेत. तर चला बघूया कोणते कोणते पुस्तकं रीडिंग करायला पाहिजे. तर पहिला आहे मराठी सब्जेक्टसाठी आपल्याला, हे बघा मी पुस्तक तुम्हाला शेअर कर दाखवत आहे. हे उलटी दिसणार आहे तुम्हाला. हे बघा, हे शब्दरत्न आहे, मोरंब वारंबे सरांचं आहे. तर हे पुस्तक तुम्ही मी ऑनलाईन बोलवली होती. तर हे सरळ सेवासाठी खूप बेस्ट आहे आणि तलाठीसाठी सुद्धा बेस्ट आहे. येथील शब्दरत्न आणि वाक्य म्हणजे शब्दाचे व्याकरण, ते शब्दसंग्रह आहे आणि हे शब्द हे व्याकरण आहे. म्हणजे आता बघा मी व्हिडिओ करत आहे पण हे येथील शब्द कसा आहे तुम्हाला उलटे दिसत असेल, पण तुम्हाला मी सांगत आहे हे व्याकरण आहे. म्हणजे मी ऑनलाईन बोलवली होती तर ह्या ऑनलाईनमध्ये दोन मला पुस्तकं मिळाल्या होत्या आणि समजायला खूपच इझी पुस्तकं आहे, मराठीसाठी बेस्ट. आणि एम पी एस सीसाठी जर आपण बी तयारी करत असाल तर हे मराठीसाठी बेस्ट आहे, मोरंबा वारंबे सरांची आहे. आणि इंग्रजीसाठी आपल्याला जर बेसिक कोणाला जर इंग्रजी येत नसेल तर बेसिक आपल्या इंग्रजीसाठी आपल्याला बा बाळासाहेब शिंदेची करायचं आहे. बाळासाहेब शिंदे हे बघा संपूर्ण इंग्रजी व्याकरण. तर हे आपल्याला इथून मी इथून करते आणि हे सगळं बेस्ट आहे समजायला. इथे मराठीमध्ये सुद्धा दिलेलं आहे, आपल्याला व्यवस्थित कन्सेप्ट समजून येतात. तर आपल्याला इंग्लिश इथून करायचं आहे. आणि आपल्याला जी के करायचं आहे. जी के करायचं असेल तर जी केसाठी आपल्याला तात्याच्या ठोकळ्यामधून करायचं आहे. मी तात्याच्या ठोकळ्यामधूनच करते जी के. आणि ही एकनाथ पाटीलची आहे एकतीसवी आवृत्ती. मी इथूनच आपल्याला एम पी एस सीसाठी बी बेस्ट आहे. आता मॅथ्सची माझ्याकडे पुस्तक नाही आहे, पण मी सचिन ढवळे सरांची हे वर्कबुक आहे. मी टेलिग्रामवरून त्यांचे तेव्हा ऑफलाईन क्लास होते, तर मी तेव्हा नाही का ऑर वर्कबुकची झेरॉक्स केले होते आणि तेच हे टॉपिक आहे. इथून म्हणजे खूप व्यवस्थित सुरळीत दिलं याचे टेबल गिबल सगळेच, रोमन संख्या, वर्गमूळ, म्हणजे सगळंच सगळेच टॉपिक वाईज आपल्याला जर हे टॉपिक वाईज इथं आपण बघू शकतो. जास्त म्हणजे उदाहरण दिलेले नाही आहे, पण इतके आपले जे टॉपिक आपल्याला कधी समजला नाही तर आपण यूट्यूबवर सर्च करून मी मॅथ्समध्ये जर मॅथ्समध्ये झिरो असायची म्हणजे झेरॉक्स असायची, मला काहीच नाही समजायची, तेव्हा मी याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जाऊन तुम्ही नक्की बघू शकता की मी कसं मॅथ्सला मॅथ्समध्ये आपल्याला स्वतःला स्ट्रॉंग कसे केलेले आहे ते बघू शकता. तर मी सचिन ढवळे सरांचीच मी म्हणजे त्यांचेच लेक्चर बघते. क कधी माणसाने एक एक या दोन सरांचे लेक्चर बघा, जास्त सरांचं लेक्चर बघू नये, कारण की कसं असते आपल्याला हे सरांचं लेक्चर ब आवडते, ते सरांचं लेक्चर आवडते ना, मग मेथड आपल्याला हे आवडते, पण कसं आहे डोक्याचे सगळं बाहेर जाते. म्हणून एकच सरांकडे किंवा एक या दोन सरांचेच फक्त जे लेक्चर आहे ते फॉलो करायचं आणि ते आपल्याला जे बेसिक कन्सेप्ट म्हणून तुम्हाला शिकायचं असेल तर सचिन ढवळे सर खूप बेस्ट आहे, खूप चांगले सांगतात. आणि करंट अफेअर करायचे असे असेल तर करंट अफेअरसाठी डेलीचे सुहास भिसे सर आहेत, ते नेहमी बारा क्वेश्चन टाकत असतात आणि डे आपल्याला आणि त्याच्याने एक्सप्लेन बी बारा क्वेश्चन डेलीचे साडेसात वाजता काहीतरी सा साडेसहा वाजता त्यांचा लेक्चर म्हणजे यूट्यूबवर त्यांचा नेहमीच यूट्यूबवर व्हिडिओ घालतात सर. आणि डेली आपण जर त्यांना सरांना फॉलो केला एक महिना तरी तुम्ही फॉलो करून बघा, नक्की तुमच्या करंट अफेअर आहे तो नक्की तुमच्या कवर होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही तलाठीचं जर हे पुस्तक जर रिपेअर कराल म्हणजे सगळ्यात आखरीला आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीलाच आपल्याला तलाठीची जे प्रश्नसंच आहेत, बघा मी स प्रश्नसंच तुम्हाला विसरली, हे बघा हे प्र तलाठीचे प्रश्नसंच आहे. ते पल तलाठीचे प्रश्नसंच आपल्याला इथून सॉल्व करायचे आहे. तर तुम्ही मार्केटमधून तलाठीचे पुस्तक म्हणजे प्रश्नसंच आहेत तर ते मार्केटमधून घेऊ शकता आणि प्रश्नसंच आपण जेवढे सॉल्व केलो ना तेवढं आपल्याला सराव बी होईल आणि आपल्याला समजून येते की आपले मार्क्स किती पडू शकतात. त्यासाठी प्रश्नसंचसुद्धा करणे गरजेचे आहे. तर इतकंच पुस्तक तुम्ही जर रीडिंग केला तर खूप बेस्ट आहे. आणि हे पुस्तक मला मला कोणाचे सरांचे म्हणजे प्रकाशन करा म्हणजे पॉप्युलर नाही करायचं आहे, पण मला हे पुस्तक योग्य वाटले म्हणून मी तुम्हाला शेअर केलं आहे. आणि म्हणजे रीडिंग करायसाठी सुद्धा इझी आहे न समजण्याकरिता सुद्धा इझी आहे आणि खूप बेस्ट आहे ते पुस्तकं जे तुमच्यासोबत मी शेअर केले आहेत. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे, चला बाय.